हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. यंदा दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण घरच्या घरी कसं करावं, कोणी करावं, कधी करावं, पारायणाचे नियम काय आहेत, संकल्प कसा करावा, पारायणाची सांगता उद्यापन कसं करावं याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर श्री गुरुचरित्राचे पारायण करताना आपल्याला अतिशय काळजीपूर्वक करावं लागतं. श्री गुरुचरित्र पारायण हे जागृत आणि त्वरित फळ देणार आहे, पण हे करत असताना आपल्याला काही नियमांचं पालन करावं लागतं, अन्यथा त्याचा मनासारखा परिणाम हा दिसून येत नाही. श्री गुरूंची कृपादृष्टी राहावी यासाठी पारायणाआधी काही गोष्टी ठरवूनच मगच आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. कोणत्या गोष्टी पारायण सुरू करण्यापूर्वी कराव्यात जेणेकरून आपल्याला संपूर्ण फलप्राप्ती होईल, तर ही संपूर्ण माहिती आपण आता जाणून घेऊयात. हे पारायण कसं करावं याविषयीची माहिती जाणून घेण्याआधी आपण या पारायणाच्या नियमांच्या संबंधित माहिती घेऊयात. सगळ्यात आधी हे पारायण कोणी करावं? स्त्री, पुरुष, अविवाहित, मुलं, मुली, वयोवृद्ध अगदी सगळेजण हे पारायण करू शकतात. श्री गुरुचरित्र पारायणाची सुरुवात तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, पण त्यातल्या त्यात शनिवार, गुरुवार आणि पुष्य नक्षत्र या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात केली तर ते अतिशय शुभ मानलं जातं. गुरुपौर्णिमेच्या आधी ज्या दिवशी गुरुवार येईल तेव्हापासून सुरुवात करा किंवा शनिवारी करा किंवा पुष्य नक्षत्रामध्ये आलं तर त्या दिवशी तुम्ही करू शकता. तर शनिवारचा दिवस शनिदेवांना आहे आणि त्यामुळे गुरुचरित्रात श्री शनिदेवांचे अनेक चमत्कार वर्णन केलेले आहेत. त्यामुळे शनिवारपासून तुम्ही सुरुवात करू शकता. आणि गुरुवारचा दिवस हा बृहस्पतींचा दिवस आहे. तर श्री गुरुचरित्र हे गुरु शिष्य परंपरेचे प्रतीक आहे, त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या आधी कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकता. आणि यासोबतच गुरुपौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आता बऱ्याचशा स्त्रिया किंवा मुली ज्या असतात तर त्यांचा मासिक धर्म येणार असतो, तर मासिक धर्माचा विचार करूनच तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. तर पहा, काही नियमांचं पालन करणं आपल्याला यासाठी आवश्यक आहे की आपण जे काही बोलतो, वागतो, करतो त्याचा परिणाम आपल्या मनावर आणि आपल्या आत्म्यावर होतो. राग, मोह, मत्सर आणि दुःखद आठवणी यासारख्या नकारात्मक गोष्टी आपल्या मनावर एका थरासारख्या जमा होतात. पूजा, नामस्मरण आणि भक्ती यामुळे मन आणि आत्मा शुद्ध होतो. ईश्वरी शक्ती या नकारात्मकतेला बाहेर काढून स्वतःची जागा निर्माण करते. म्हणूनच आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे.
जेणेकरून ही नकारात्मकता आपल्यापासून दूर राहील. तर सगळ्यात पहिला जो नियम आहे तो म्हणजे आपल्याला गुरुचरित्र पारायण काळामध्ये मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तुम्ही स्वतः मांसाहार करायचा नाही, याशिवाय कुटुंबातील कोणीही मांसाहार गुरुचरित्र पारायण काळात करायचा नाहीये. त्यानंतरचा दुसरा अतिशय महत्त्वाचा नियम म्हणजे एक धान्य तुम्हाला गुरुचरित्र पारायण काळामध्ये उपवास करायचा आहे. एक धान्य म्हणजे तुम्ही ज्वारी, बाजरी किंवा गहू, तांदूळ यापैकी एक धान्य निवडायचं आहे आणि सात दिवस तुम्हाला हेच धान्य खायचं आहे. त्यासोबतच द्विदल धान्य जे असतं ज्यामध्ये डाळी येतात तर त्या डाळी सुद्धा तुम्हाला पारायण काळामध्ये चालत नाहीत. याशिवाय कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. सर्व प्रकारच्या भाज्या तुम्ही अद्रक म्हणजेच आलं, हिरवी मिरचीचा वापर करून हा बनवू शकता. हे नियम पाळणं आवश्यक आहे का तर हे नियम तुम्ही पाळल्यामुळे काय होतं की वाईट विचार, नकारात्मक गोष्टी तुमच्या मनामध्ये येत नाहीत. म्हणून शक्य झालं तर या नियमांचं नक्कीच तुम्हाला पालन करायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला परान्न सुद्धा टाळायचं आहे. परान्न जर तुम्ही घेतलं तर तुम्ही केलेली सेवा जी आहे तर ती दुसऱ्यांना मिळत असते, म्हणून मग शक्यतो बाहेरचं जेवण घेणं तुम्हाला टाळायचं आहे. आणि जर कधी गरज पडली तर स्वखर्चाने तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे जेवण करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्हाला पारायणाच्या काळामध्ये कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन हे करायचं आहे. त्याचबरोबर पारायण काळामध्ये सत्य बोलावं, कोणाची निंदा नालस्ती करू नये, कोणाविषयी वाईट विचार करू नये, या गोष्टींचं पालन करून तुम्हाला पारायण करायला सुरुवात करायची आहे. पण हे पारायण सुरू करण्याआधी आदल्या दिवशी तुम्हाला चार कुत्रे आणि एका गायीला तुपातल्या पोळीचा घास हा खाऊ घालायचा आहे. कारण चार कुत्रे म्हणजे चार वेद आणि गाय जी आहे तर ती दत्त महाराजांची कामधेनू गाय समजली जाते. त्यानंतर श्री गुरुचरित्र पारायण काळ तुम्हाला करायला सुरुवात करायची आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर सगळ्यात आधी संपूर्ण घरामध्ये तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे. गोमूत्र शिंपडून झाल्यानंतर मग देवपूजा करायची आहे आणि या पारायणासाठीचा तुम्हाला संकल्प हा करायचा आहे. संकल्प करण्यासाठी स्वच्छ आसनावरती बसून श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे. उजव्या हातामध्ये पान, हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल घेऊन तुम्हाला श्री गुरुदेव दत्त मी माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी गुरुचरित्र पारायणाची ही सेवा करत आहे. दत्त महाराज मला या पारायणामध्ये यशस्वी करा आणि माझ्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करा अशी विनंती तुम्हाला करायची आहे. तर ही पूजा मांडणी करण्यासाठी तुम्हाला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. त्याखाली कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती एक वस्त्र अंथरायचं आहे लाल किंवा पिवळ्या रंगाचं. त्यावरती तुम्हाला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत. त्यावरती सगळ्यात आधी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून त्याची पूजा करायची आहे. दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्या पहिल्या तीन बोटांनी, उजव्या हाताच्या तीन बोटांनी भस्म आपल्या कपाळाला आणि आपल्या छातीला लावायचा आहे. त्यानंतर शुद्ध जलाने भरलेला तांब्या घ्या. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, एक फूल टाका, एक सुपारी टाका. त्यावरती विड्याची पाच पानं ठेवा. त्यावरती पाण्याने भरलेला एक नवीन नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. आणि हा जो कलश आहे तर मूठभर गहू तुम्हाला घ्यायचा आहे आणि या गव्हावरती तुम्हाला हा कलश स्थापित करायचा आहे.
तर या कलशावरती खालून वर अशा कुंकवाने पाच रेषा काढायच्या आहेत आणि कलशाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत आणि अक्षदावरती एका सुपारीची गणपती स्वरूप स्थापना करायची आहे. गणपतीची तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यांना गंध, अक्षदा, फूल अर्पण करून धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या देवघरातील दत्तगुरूंची मूर्ती किंवा स्वामींची मूर्ती घ्यायची आहे. मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी ठेवू शकता. थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहे, त्यावरती फोटो किंवा मूर्तीची स्थापना करायची आहे. फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे आणि जर फोटो घेतला असेल तर हात जोडून तुम्ही पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे. त्यानंतर मूर्तीला किंवा फोटोला तुम्हाला गंध, अक्षदा, फूल, भस्म अर्पण करायचं आहे. धूपदीप ओवाळून त्या त्यानंतर तुम्हाला खडी साखरेचा नैवेद्य, त्यावरती तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि पेला भरून आपल्याला पाणी सुद्धा महाराजांसाठी ठेवायचं आहे. त्यानंतर चौरंगाच्या पुढे एक पाठ किंवा चौरंग ठेवायचा आहे. गुरुचरित्रेच्या पोथीसाठी एक आसन घ्यायचं आहे. रोज पोथी वाचत असताना या आसनावर ठेवूनच वाचन करायचं आहे. पाटावर स्वच्छ वस्त्र ठेवा, त्यावरती थोड्याशा अक्षदा आणि त्यावरती गुरुचरित्राची पोथी ठेवा. पोथीची पंचोपचार पूजा करा. हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करून सरस्वती नमः मंत्र हा जपा जप तुम्हाला करायचा आहे. रोज वाचन करण्यापूर्वी पोथीची पूजा करा आणि मगच वाचन करा. पोथी उचलून हातात घेऊ नका, आसनावरती ठेवूनच तिचे वाचन तुम्हाला करायचं आहे. वाचन झाल्यानंतर पोथी स्वच्छ वस्त्रामध्ये झाकून ठेवायची आहे. अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तो पारायणाच्या काळामध्ये विजू देऊ नका. चुकून वाऱ्याने किंवा अनावधानाने जर दिवा हा विझला तर तुम्हाला महाराजांची क्षमा मागून पुन्हा तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. श्री गुरुचरित्र पारायण हे तीन दिवस, सात दिवस किंवा अकरा दिवसात पूर्ण केलं जाऊ शकतं. दररोज वाचायचे अध्याय तुम्ही निवडलेल्या दिवसांवर अवलंबून असतात आणि यामध्ये कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे आहेत तर ते संपूर्ण माहिती या ग्रंथामध्ये दिलेली आहे. आता हे पारायण करण्याआधी दोन आसन तुम्हाला ठेवायचं आहे. एक आसन तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी आणि दुसरं आसन जे आहे तर ते दत्त महाराजांसाठी ठेवायचं आहे. दत्त महाराज पारायणाच्या वेळी फेरी मारत आपले वाचन श्रवण करतात अशी भावना मनामध्ये ठेवायची आहे. आता पारायणाचा काळ तुम्ही निवडल्यानंतर मग त्यानुसार तुम्हाला रोज सकाळी किंवा संध्याकाळी गुरुचरित्रातील पोथीतील हे अध्याय पठण करायचे आहेत. सकाळ संध्याकाळ तुम्हाला दत्त महाराजांना घरात बनवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळी नैवेद्य दाखवणं शक्य नसेल तर किमान संध्याकाळी न चुकता नैवेद्य महाराजांना अर्पण करायचा आहे. श्री गुरुचरित्र पारायण तुम्ही सकाळी लवकर किंवा रात्री उशिरा सुद्धा करू शकता. पारायण काळामध्ये सुरुवातीला आणि शेवटी गुरुदत्तांची स्तुती आणि प्रार्थना करू शकता. पारायण करताना तुम्ही ओम गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करू शकता. पारायण काळामध्ये तुम्हाला जर झोप येत असेल, जांभया येत असतील तर तुम्ही थोडा वेळ उभं राहा, पाणी प्या आणि टाळ्या वाजवा किंवा तुम्ही ध्यानधारणा करू शकता आणि शांत चित्ताने तिथे बसून राहू शकता, जेणेकरून तुम्हाला हा त्रास होणार नाही. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा आणि ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव यात बदल करू नये. वाचन नेहमी एका लयीत, शांत, सुस्पष्ट असावं. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ शकते. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनाच्या काळामध्ये आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू सुद्धा नये. रात्री देवांच्या सानिध्य चटईवर किंवा पांढऱ्या धाबळीवर झोपावं. झोपताना डाव्या कुशीवर झोपावं, म्हणजे संकल्प पूर्तेच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. पोथी वाचत असताना सोवळा जरूर पाळावं. पुरुषांनी सोवळा नेसूनच या पोथीचं वाचन करावं. स्त्रियांनी नवी कोरी साडी घालूनच या पोथीचं पारायण करावं. मुलींनी सुद्धा साडी किंवा स्वच्छ कपडे परिधान करून डोक्यावरती ओढणी घेऊन आणि स्त्रियांनी डोक्यावरती पदर घेऊनच या पोथीचं पारायण करावं. कारण अंतकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. अंतर्बाह्य सुचरभूतता राखूनच या ग्रंथाचं वाचन करावं. सप्ताहाचे सातही दिवस नित्य प्रातःकाळी जर तुम्ही पारायण करणार असाल तर सकाळची आरती आणि संध्याकाळची प्रदोष आरती घ्यावी. ज्या वेळेस तुम्ही गुरुचरित्र पारायण करत आहात तर स्वामींची नित्यसेवा सुद्धा आपल्याला पारायण काळामध्ये करायची आहे. नित्यसेवेमध्ये जे श्री स्वामी चरित्र सारामृतातील रोज तीन अध्याय तुम्ही पठण करता, अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करता, तर ही सेवा सुद्धा तुम्हाला या काळामध्ये सुरू ठेवायची आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा करू शकता. सकाळी तेवढा वेळ नसेल तर मग तुम्ही संध्याकाळी करा आणि या ग्रंथाचं पारायण झाल्यानंतर लगेचच तुम्ही ही सेवा करू शकता. पण शक्यतो सकाळी तीन ते चार या काळामध्ये गुरुचरित्र पारायण हे केलं जातं, पण या वेळेमध्ये तुम्हाला करणं शक्य नसेल तर संध्याकाळी तुम्ही पठण हे करू शकता. त्यानंतर लगेचच तुम्ही नित्यसेवेमध्ये असलेले तीन अध्याय पठण करायचे आहेत. अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. यासोबतच श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर ते स्तोत्र मंत्र तुम्हाला वाचता येत नसतील किंवा तुमच्याकडनं ते वाचताना चुकत असतील तर मग तुम्ही विष्णू सहस्त्रनाम एका ठिकाणी बसून श्रवण सुद्धा करू शकता. जोही स्वयंपाक तुम्ही तुमच्या घरामध्ये बनवताय भाजी भाकरीचा, तो तुम्हाला पारायण काळाच्या या दिवसांमध्ये रोज ग्रंथाला दाखवायचा आहे. सकाळी दाखवणं शक्य नसेल तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही संध्याकाळी दाखवू शकता. तर या ग्रंथाचा पारायण तसं तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. दिवसभरामध्ये फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून तुम्हाला द्यायची आहे, कारण ही वेळ जी असते तर ती दत्त महाराजांच्या भिक्षा मागण्याची वेळ असते. श्री गुरुचरित्र तीन दिवसात वाचायचं असेल तर पहिल्या दिवशी चोवीस पूर्ण, दुसऱ्या दिवशी सदतीस पूर्ण आणि तिसऱ्या दिवशी त्रेपन्न पूर्ण असा क्रम ठेवावा. एका दिवसात समग्र श्री गुरुचरित्र वाचणारेही साधक आहेत. सर्वसाधारणपणे श्री गुरुचरित्र वाचनाचा प्रारंभ शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करावी, कारण शुक्रवार हा श्रीपाद श्रीवल्लभ यांचा निजानंद गमनाचा दिवस असतो. अन्यथा भक्तिभावाने केव्हाही वाचलं तरी हरकत नाही. मुहूर्त वार बघण्यापेक्षाही आपला भाव हा महत्वाचा आहे.
शुद्ध अंतकरणाने मनापासून तुम्ही ही सेवा करता याला अर्थ आहे. सांगितल्याप्रमाणे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये दुसऱ्यांच्या घरचं अन्न घेऊ नये आणि आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचं अन्न खाण्यास हरकत नाही. ही सेवा तुम्हाला सात दिवसामध्ये पूर्ण करायची असते. मध्येच तुम्हाला सूतक वगैरे पडलं तर शेजाऱ्यांकडनं तुम्हाला ही सेवा पूर्ण करून घ्यावी लागते आणि हा पोथीचा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. शेजाऱ्यांकडनं शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला बोलावू शकता आणि तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायणाची सेवा जी आहे तर ती ब्राह्मणाच्या हातून पूर्ण करून घ्यावी लागते. पारायणामुळे मन शांत, प्रसन्न आणि एकाग्र होतं. नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होतं. इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. संकटांवर विजयी प्राप्ती आणि जीवनातील अडचणी दूर होतात. आरोग्य सुधारण्यास मदत होते. कुटुंबामध्ये सुख, समृद्धी आणि प्रेमभाव वाढतो. शिक्षण आणि व्यवसायात यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनशांती आणि समाधान प्राप्त होतं. क्षमाशीलता, सहनशीलता आणि सकारात्मक विचारसरणी विकसित होते. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन विकसित होण्यास मदत होते. समाजामध्ये आदर आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. बंधुभाव, प्रेम भावना आणि परोपकार भावना वाढते. घरामध्ये एखादी गंभीर आजारी व्यक्ती असेल तर श्री गुरुचरित्र पारायणाचे संकल्पयुक्त सात पारायण केल्यामुळे अनेक असाध्य रोग सुद्धा यामुळे बरे होण्यास मदत मिळते. पूर्ण श्रद्धा आणि आत्मविश्वासाने पारायण केल्यास रोगमुक्तीची शक्यता वाढते. यासोबतच सात पारायण केल्याने शिक्षणात प्रगती होते. एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. अभ्यासात यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन मिळतं. एक पारायण केल्यामुळे विवाह किंवा नोकरी मिळण्यास मदत होते. योग्य आणि सुयोग्य जीवनसाथी मिळवण्याची शक्यता वाढते. इच्छित नोकरी मिळवण्यासाठी मार्गदर्शन होतं. मालमत्ता खरेदी विक्री आणि भाड्यानं देण्याच्या संबंधित अडचणी या दूर होतात. मालमत्तेच्या विवादांमध्ये न्याय मिळण्यास मदत होते आणि आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, समाधानी आयुष्यासाठी श्री गुरुचरित्र पारायणाची सेवा गुरुपौर्णिमेनिमित्त साधून तुम्ही नक्की स्वामींच्या चरणी ही सेवा रुजू करू शकता. सात दिवसांच्या, तीन दिवसांच्या किंवा एक दिवसांच्या पारायणानंतर तुम्हाला या पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन करावं लागतं. या पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन करण्यासाठी सात दिवसांच्या पारायणानंतर तुम्हाला एखादं ब्राह्मण जोडपं घरी बोलवायचं आहे किंवा तुम्ही ओळखीतल्या परिचित लोकांना सुद्धा जेवायला घरी बोलावू शकता. घरी आल्यानंतर त्यांचा तुम्हाला मानसन्मान करायचा आहे, त्यांना जेवू खाऊ घालायचा आहे आणि अशा रीतीने तुम्हाला या पारायणाची सांगता करायची आहे. पारायणाच्या दिवशी तुम्हाला चार नैवेद्य तयार करायचे असतात आणि हे नैवेद्य दाखवल्यानंतरच तुम्हाला त्या जोडप्याला जेवू घालायचं आहे. जोडप्याला घरी बोलवणं शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला शिदा देऊ शकता. एखाद्या मंदिरात म्हणजेच जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्ही दक्षिणा देऊ शकता किंवा तिथे असे, तिथे सुद्धा तुम्ही शिदा हा ठेवू शकता आणि अशा प्रकारे या पारायणाचं तुम्ही उद्यापन करू शकता. तर गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून श्री गुरुचरित्र पारायण तुम्हाला घरच्या घरी कसं करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तुमचे अजून काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तर झालेली सेवा ही मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या या व्हिडिओचा इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.